नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपण मस्त असं दोडक्याची भाजी बनवणार आहोत, दोडक्याची रस्सा भाजी, त्यामध्ये चण्याची डाळ टाकून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. 2 दोडके घेतलेले आहे आणि त्यावरच्या शिरा आपल्याला बटाटे साळतो त्याने आपल्याला अशा पद्धतीने सगळ्या शिरा काढून घ्यायच्या आहे. शिरा काढून झाल्यानंतर आपल्याला मस्त असा दोडका बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला लागेल त्या शेपमध्ये तुम्ही चिरून घेऊ शकतात, शक्यतो बारीकच चिरून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने छान असे कवळे दोडके आहे. अशा पद्धतीने मस्त असं सगळा दोडका आपल्याला चिरून घ्यायचा आहे. हे बघा, सगळा दोडका आपला चिरून झालेला आहे. एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी एक कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो मोठा होता तर अर्धापेक्षाही कमी घेतलेला आहे आणि मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने बघा, मस्त असं बारीक झालेलं आहे. आता आपण फोडणी घालणार आहोत. त्यासाठी लसणाचे 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि त्या ठेचून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. तिकडे मी टोपही गरम करायला ठेवलेला आहे. अगदी 2च दोडक्यांची भाजी आहे, छोटासा टोप ठेवलेला आहे. तुम्हाला गरजेनुसार तेल यामध्ये घालून घेऊ शकतात. 2 पळ्या तेल इतपत मी घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ठेचलेला लसूण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लसूण अगदी लाल झाल्यानंतर आपल्याला राई आणि जिरं यामध्ये घालून घ्यायचं आहे, अगदी अशा पद्धतीने. नंतर बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो आणि कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत मस्त असा परतून द्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. यामध्ये 5 ते 7 पानं कढीपत्त्याचे आपण घातलेले आहे. नंतर हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला धना पावडर घालून घ्यायची आहे आणि मस्त असे सगळे मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय होईल असे इतपत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. मस्त असे मसाले फ्राय झाले की आपल्याला भिजवलेली चण्याची डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. अगदी छान लागते ही भाजी चण्याची डाळ टाकून. चण्याची डाळ टाकल्यानंतर आपल्याला लगेचच मस्त असा बारीक चिरून ठेवलेला दोडका होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळा दोडका पाण्यातून काढून मसाल्यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळ्या दोडक्याला आणि डाळीला मसाला लागेल असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, अगदी अशा पद्धतीने गॅसची फ्लेम कमी करून आणि मगच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मसाला करपतो. अगदी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण एक 2 ते 3 मिनटं यावरती झाकण ठेवून घेणार आहे, जेणेकरून तेल मस्त सुटेल. हे बघा, अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटानंतर बघू शकतात मस्त असं तेल सुटलेलं आहे वरती. हे बघा, अजून दोडका आणि डाळ शिजलेली नाहीये, मस्त तेलात फ्राय झालेली आहे. आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे आणि आपल्याला थोडा रस्सा टाकायचा आहे, रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकायचं आहे. मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, तरी मस्त तरी वरती दिसते बघा. आणि एक 10 मिनटं मस्त असं छान उकळून द्यायचं आहे कमी गॅसवरती. त्यानंतर मी झाकण ठेवणार आहे परत 5 ते 7 मिनटं कमी गॅसवरती, अगदी अशा पद्धतीने. 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मस्त पाणी आटलेलं आहे, छान अगदी कमी पाणी राहिलेलं आहे, जास्त पातळ नाही बनवायची आहे. अशा पद्धतीने सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा आपली भाजी शिजलेली पण आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घ्यायची आहे आणि नंतर चेक करायचे आहे दोडके शिजले की नाही. हे बघा, मस्त असे दोडके आपले शिजलेले आहे छान. चपातीसोबत, भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अगदी चविष्ट लागते दोडका डाळीची रस्सा भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे अशीच भाजी बनवतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.